ज्युनियर कॉलेज 70 ते 80 लाख आणि साधे शिपाई लोक असेल 40 ते 50 लाख, असे रेट त्यांचे फिक्स होते. आता हे सर्व आम्ही इतके भांडतोय, त्याच्यामुळे ॲडव्हान्स घेणं बंद झालेलं आहे.
आता तुम्हाला
<laughs> हे तर कित्येक लोकांना फसवत होते.
म्हणजे शिक्षकांना भरतीसाठी म्हणतात.
हो हो हो, बोगस भर.
हो.
आणि आता काय झालं, सरकारने पवित्र पोर्टलप्रमाणे भरती करावी असे आदेश काढले. मागे आमच्याकडे 9 लोक भरतीसाठी आले. किती लोक आले होते? 9 लोक घेतले आपण तेव्हा.
हां हां, ते पोर्टल भरती सांगतो.
काय ते सांगा त्यांना.
हे जे सांगतात 10 लोक पाठवतात, 10 लोक येतात, त्याची इंटरव्ह्यू होते. 11 ऑगस्ट कट ऑफ डेट होती, त्यांना 17 ऑगस्टपर्यंत मुदत वाढवून दिली.
हं.
का वाढवून दिली? त्याच दिवशी तुम्ही ऑर्डर द्या त्यांना, तर तो आज ती माहितीसुद्धा देत नाही आम्हाला.
म्हणजे पैसे खातात.
म्हणजे 11 ऑगस्ट कट ऑफ डेट होती, 17 ऑगस्टपर्यंत मुदत वाढवून दिली.
हं.
मग त्यांचे ते व्यवहार झाले, मग त्यांना भरले. दुसरी गोष्ट, एका संस्थेने एकाच दिवशी दोन वेगवेगळे ठराव आहेत,
हं.
बघा कसे करतात, कसं बोगस ठराव करतात बघा.
ते दाखवतो तुम्हाला बोगस ठराव.
फर्जी डॉक्युमेंटला तुम्ही द्यायला 1 कोटी 10 लाख असं सांगाल का आम्हाला? तुम्हाला नोकरी भेटली, मी सांगतो ना, आम्हाला गावात कोणाला विचारा ना, कोणी सांगेल ना तुम्हाला, कोणी बघ कोणी फुकट भरतं का बघा ना.
नाही नाही, मग तुम्ही म्हणताय ना की दिलंय मग. आरोप आहे त्याचा. मग तुम्ही तुमच्याकडे काय बुवा आता पुरावा?
नाही आम्ही सांगतो ना, जे शिक्षक भरले ते सांगतात ना.
जे शिक्षक रजेवर होते,
कागद
हे पहा,
जे शिक्षक रजेवर होते इंटरव्ह्यूला, ज्यांनी गुणदान तक्ते तयार केले, ते शिक्षक रजेवर आहेत.
आरोप करताय आता.
ते गुणदान तक्ते कसं काय तयार करते इंटरव्ह्यूचे? हे त्याचे पुरावे.
बोगस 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 रजेवर आहे त्या दिवशी.
त्या दिवशी हे शिक्षक रजेवर आहेत तिघं, आणि गुणदान तक्ते, आणि गुणदान तक्ते भरला एकाच अक्षरात गुणदान तक्ते जो विषय तज्ज्ञ असतो तो भरतो, तो भरल्यानंतर त्याच्या शाईने गुणदान तक्ते भरले जातात, त्याच्या अक्षरात भरले जातात. तसं नाही, तुम्हाला सर्व दाखवेल, सर्व नंबर एका शाईने सर्व गुणदान तक्ते 18 ते 18 लोकांचे एका शाईने एका ठिकाणी भरले.
थोडक्यात मला नोकरी घ्यायची आहे, मी पैसे दिले तर माझे डॉक्युमेंट ते कसेही करून तयार करतात, घाईघाईमध्ये तयार करतात, पैसे दिले तिथे लगेच मग मी लागला.
हं.
असं आजपर्यंत चालत आलेलं आहे. आणि आता
तुमच्या मान्यता ज्या दिल्या जातात, तुमच्या मान्यता ज्या दिल्या जातात.
हां, विद्यार्थी संख्या अपलोड होते, अपलोड होऊन नंतर त्यांना देतात. मग त्यांना मनासारखं काय करायचे आहे ते परत विद्यार्थी संख्या चेंज करतात आणि त्याच्यावरती मान्यता घेतात, हे करतात आणि ते दखल करतात. पहिली विद्यार्थी संख्या पुण्याहून होते, ती येऊन जाते. नंतरची जी चेंज केलेली असते ती खालच्या खाली जाते, वरच्यांना काहीच कळत नाही की खाली काय चेंज झालेलं आहे.
हं.
त्यामुळे त्याच्या बेसवर ते सर्व भरती प्रक्रिया राबवून घेतात.
हो.
पण दुसरं असं सर, नॉन ग्रँटवर जे शिक्षक भरती केलेले जातात त्यांना ग्रँटमध्ये ट्रान्सफर केलंच पाहिजे असं काही कायदा नाही.
हं.
पुन्हा त्याला त्याच पद्धतीने जसे शिक्षक नवीन भरती करतात ती प्रक्रिया पुन्हा राबवली गेली पाहिजे. तसे न राबवता लगेच कागद दिले, पैसे दिले की तो चालला पुढे लगेच.